बांबोळी येथील शासकीय नर्सिंग शाळेजवळ झेब्रा क्रॉसिंग, सूचना फलक आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळं नर्सिंगच्या विद्यार्थिनींना दररोज जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडावा लागतोय. वाढत्या वाहन वाहतुकीमुळे या परिसरात अपघाताचा धोका निर्माण झाला असून विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होते.
नमस्कार, समेस्त पळोवणाऱ्यांक माये मोगाचो येवकार. तुमच्या नजरे समोर दिसण्याक येता तो फुलांचो खुरीस लागसार महामार्ग 66. सकाळची 8:45 वरां जाता आनी तुमी पळयता ह्या रस्त्यार एकदम फास्ट धांवपी, अति वेगान वचपी ल्हान व्हड व्हेकल्स. हें पळयात तुमच्या नजरे समोर सरकारी नर्सिंग स्कूल. ह्या नर्सिंग स्कुलांत शिकपी भुरगीं सकाळचे लॅक्चराक अटेंड करपा खातीर कशी धांवपळ करतना आमच्या नजरेक येता. वेगान वचपी गाडयांक सांबाळून आनी आपलो जीव वाटावन ह्या भुरग्यांक मुठीत जीव धरून हो NH पार करचो पडटा. ह्या जाग्यार 2 सर्वीस रोड तशेंच 2 हायवे लेन्स पार करच्यो पडटा. चडशे फावटी तर बरोच वेळ ह्या भुरग्यांक रस्तो पार करपाक मेळना, कारण भरधांव गाडयांची वर्दळ सुरूच आसता. आपल्या फुडाराक शिक्षणाचोच आदार तशेंच स्वयंपूर्ण जावचे खातीर ह्या भुरग्यांक बरेच कश्ट सहन सोंसचे पडटा. एका वाटेन शिक्षणाचें वजें तर दुसऱ्या वाटेन हो जिविताक धोको आशिल्लो शारिरीक आनी मानसीक ताण सहन करचो पडटा. 80 80 60 स्पीड लिमिटाचो हो महामार्ग ह्या भुरग्यांक न्ही तर इतर लोकल लोकांकूय रस्तो क्रॉस करतना खूब अडचणीचो जावन रावला. तुमकां समजलांच आसतलें की ह्या रस्त्याचेर खंयच झेब्रा क्रॉसिंग पट्टे रंगयल्ले आमच्या नजरेक येना. तशेंच हांगासर नर्सिंग स्कूल आसा अश्यो पाटयोय आमकां दिसना. कदंबा बसींतल्यान देंवल्या उपरांत ह्या भुरग्यांक अशा धोकादायक संकटाक तोंड दिवचें पडटा. आपलो जीव तशेंच आपल्यो वस्तू सांबाळून घेवनूच हो धोक्याचो NH पार करचो पडटा. अशा बऱ्याचशा भुरग्यांक आमी ह्या बद्दल विचारलें तर आमी भुरगीं कितें करूंक शकता, सरकारानूच हाजेर आपूण जावन उपाय काडपाचो अशेंच तांचें उत्तर आसा.
संबंदीत खात्याची बेपर्वाई किंवा निश्काळजीपणा म्हणूं येता, कारण ही इतकी सादी आनी गंभीर गजाल सरकारी बाबूंच्या कशें लक्षांत येना काय सरकार सिरियस एक्सिडंटाचो वेट करता तेंच कळना. भुरगीं एकमेकाक आदार दिवन कशीं बशीं हो रस्तो पार करतना आमी पळयता. हो जीव घेणो रस्तो पार करपाक बरीच तांकां कसरत करची पडटा. तेन्ना सरकारा कडेन मागणी आसा ती म्हणजे निदान अयस पयस तरी स्पीड ब्रेकर बसोवन आनी ह्या स्कुलाच्या समोरच्या वाटेर तरी झेब्रा क्रॉसिंग पट्टे रंगोवन कांय प्रमाणान ह्या भुरग्यांक सुरक्षा दिवची. देव बरें करूं.